आनंद आनंद आनंद. लाडक्या बहिणींनो, आनंदाची बातमी घेऊन आलो. आता तरी मात्र लाईक करायला विसरू नका. तुमच्यासाठी स्पेशल आनंदाची बातमी आणली आहे आणि अशी बातमी ज्यामध्ये तुम्हाला जे आहे सगळ्या प्रश्नाची उत्तर भेटतील. तुम्हाला जून जुलैच्या हप्त्याबद्दल, ज्यांचा हप्ता पेंडिंगसुद्धा आहे त्यांना काय करायचं, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी आज देणार आहे. म्हणजेच जून जुलैचा हप्ता, ऑगस्टचा हप्ता आणि पेंडिंग हप्ता. तर कोणत्याही लाडक्या बहिणीला काळजी करायची नाही. तिन्ही प्रकारच्या लाडक्या बहिणीला मी आज आनंदाची बातमी घेऊन आलो आहो आणि अशी आनंदाची बातमी जी एका चांगल्या वृत्तवाहिनीनं दिलेली आहे आणि आपल्याला लक्षात येतं की आर्थिक तरतुदीनुसारच हे सगळं चालत असतं आणि त्यांनी विश्लेषणही व्यवस्थित केलं आहे की पैशाची आर्थिक तरतूद कशी होती आणि मागं काय झालं होतं. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो सगळी आनंदाची बातमी प्लस कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे भेटणार नाहीत, त्यांनी अटी जे टाकले ते अटी, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला घ्यायचे आहेत. मात्र लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहीण योजनेतील ठळक मुद्दे. आता बघा, मी तुम्हाला ठळक मुद्दे सांगणार आहे. एक मिनिट, आपली पेन्सिल. आता ठळक मुद्दे बघा. 2100 रुपये वाढीची शक्यता. आता हे एक मुद्दा आहे. मेन आपला मुद्दा कोणता आहे? आपला मुद्दा आहे मेन की 3000 रुपये गिफ्ट जे आहे तर रक्षाबंधनला भेटणार आहेत. त्या त्या यासोबतच कोणाला नाही भेटणार हा मेन मुद्दा आहे. मात्र ही एक गोष्ट लक्षात घ्या की जी काल मी बातमी दिली ती बातमी किती ॲक्युरेट होती याचं तुम्हाला प्रमाण पाहिजे होतं ना, तर प्रमाण बघा आजच्या पेपरमध्ये आली 2100 रुपयाची. 2100 रुपये वाढ आणि वाढीची शक्यता. खोटं वाटत असेल तर सकाळ पेपर काढा आणि वाचत बसा. सरकारने विधानसभेपूर्वी हप्त्याची रक्कम 1500 वरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. जे मी काल तुम्हाला सांगितलं होतं तेच त्यांनी सांगितलं आहे. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला यामध्ये सविस्तर सांगितलं होतं. बघा, आर्थिक गणना आणि निधी उपलब्धतेनुसार ही वाढ मार्च किंवा एप्रिल 2025 पासून लागू होण्याची शक्यता होती. बरोबर आहे. मात्र 2025 साठी 36,000 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे 25-26 साठी. बरोबर आहे. हीच बातमी ते तुम्हाला किती व्यवस्थित समजून सांगितली होती. जर काल माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांनी तर त्यांना मी समजून सांगितली होती. कशी सांगितली होती बघा, 10 लाख फॉर्म अपात्र झाले आहेत तीही 5-6 जिल्ह्यातून. बरोबर आहे. आता 10 लाख फॉर्ममधून जे आहे प्रत्येकी लाडक्या बहिणीचे 1500 रुपये वाचले आणि ह्यांना 1500 न्यायचं 2100 रुपयावर, म्हणजे जवळपास एक लाडकी बहीण 3 लाडक्या बहिणीचे 600 रुपये ॲड करू शकते. आणि हे अपात्र फॉर्म जे आहेत कोणाचे असतात? ज्या लाडक्या बहिणींनी त्रुट्या केलेल्या आहेत, ज्या लाडक्या बहिणींचे उत्पन्न जास्त आहेत किंवा ज्या लाडक्या बहिणींनी खोटं सांगून फॉर्म भरला आहे आणि त्यांचा ॲक्च्युअल परिस्थिती वेगळी आहे. बघा, सांगायचा मुद्दा काय होता तर 15 जे आहे 15 म्हणजेच ₹1500 जे आहेत ते ₹2100 होऊ होऊ शकतात, कारण यांचे पैसे वाचले. आता 5 जिल्ह्यातूनच 5 ते 6 जिल्ह्यातून 10 लाख फॉर्म अपात्र झाले. आता सरकारला किती पाहिजे? तर आपले 2.4 कोटी लाडक्या बहिणी होत्या. ठीक आहे, त्यातले 10 लाख तर ऑलरेडी कटलेत. आणखीन जर समजा 30 एक लाख छाननीमध्ये कटले, तर मात्र त्यांचे पैसे 4 त्रिकोण 12 इकडं वळवायला ₹2100 करणार आणि त्यांची तरतूद जी आहे 3600 कोटीची तीही कंप्लीट होणार. याचा काय अर्थ असतो? एका दगडात दोन पक्षी मारणं. हेच मी काल तुम्हाला समजून सांगितलं. बहुतेक जणांनी कालचा व्हिडिओ पाहिला का नाही पाहिला माहीत नाही, पण अजूनही पाहू शकता. मी तुम्हाला समजून सांगितलं होतं की ह्या वर्षामध्ये जे आहे ₹2100 व्हायचा मार्ग तुम्हाला सोपा आहे. या 1-2 महिन्यामध्ये किंवा भाऊबीजेनंतर ₹2100 जे आहे होऊ शकतात, रक्षाबंधनमध्ये होऊ शकतात. कारण ह्या लाडक्या बहीण अपात्र, ह्या बघा लक्षात घ्या, सरकारचं बजेट जे आहे फिक्स आहे. बजेट काय आहे? फिक्स आहे. हे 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 जे बजेट आहे हे फिक्स आहे 3600 कोटी. आता एवढं तर आम्ही वाटणारच, सरकार म्हणते एवढं तर आम्ही वाटणारच. आता मात्र 30 लाख लाडक्या बहीण कमी झाल्या, मग यांचे जर समजा 1000 कोटी वाचले, मग आता हे काय करायचं? तर मग हे डायव्हर्ट करायचं ह्या लाडक्या बहिणींना ₹2100, कारण त्यांना पैसे तर द्यावंच लागणार आहेत. कारण महानगरपालिका इलेक्शन आहे, तर पुढे त्यांना इलेक्शन आहे, भविष्यात त्यांना सत्तेत यायचं आहे. कोणती गोष्ट 5 वर्षानंतर चेंज होते, पैसे तर देणंच भाग आहे. मग ₹2100 द्यायचे कसे? तर ₹2100 द्यायचे असे. ही पहिली बाब होती. दुसरी बाब बघा, कोणत्या महिलांना हप्ता मिळणार नाही बघा. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की ₹2100 तर झालेच झाले, मात्र कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांना पैसे भेटणार नाहीत, म्हणजेच कोणते पैसे भेटणार नाही तर जे रक्षाबंधनचं बोनस आहे ₹3000 हे कोणत्या महिन्याला भेटणार नाही. बघा, ज्या कुटुंबाने वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त दाखवलं आहे त्यांना बिलकुलच नाही भेटणार. चारचाकी वाहनधारकांना बिलकुलच नाही भेटणार. अशा ज्या महिला आहेत ज्यांच्या नावावर चारचाकी गाडी पहिले होती आता आहे, या महिलांना जे आहे बिलकुल भेटणार नाही. पहिले होती तर विक्रीचा पुरावा तुम्ही जे आहे सादर केला पाहिजे. यानंतर मात्र आयकर भरताना अशा महिलांना नाही मिळणार. आयकर जर तुमचा नवरा जरी भरत असेल तरी तुम्हाला नाही भेटणार. ही बाब मी लक्षात आणून देतो. हां, सासरा वगैरे भरत असेल आणि तसं काय असेल तर त्याच्यात तुम्हाला चिंता करायची गरज नाही. पण तुमचा नवरा जर आयकर भरत असेल तर तुम्हाला भेटणार नाही. बघा, हे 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 3000 बोनसचं सांगत आहे मी. जे 3000 बोनसची मी बातमी देण्यासाठी तुमच्यापाशी आलो हो, हे 3000 बोनसबद्दल सांगत आहे. पहिले हे ऐकून घ्या. यानंतर मात्र सरकारी नोकरीत असलेल्या महिलांना हा लाभ नाही भेटणार. PM किसान नमो शेतकरी सन्मान निधी योजनेत लाभ घेणाऱ्या महिलांना केवळ 500 मिळतील, कारण तिथून ₹500 महिना PMचा आणि ₹500 महिना नमोचा भेटणार असल्यामुळं ह्याच्यात त्यांचा इंटरफरन्स फक्त ₹500 असेल. बघा महिलांनो, ऑलरेडी सरकारने हे पण ॲडजस्ट केलेलंच आहे ₹500. भले अडीच लाख लाडक्या बहिणी आहेत, पण तुम्हाला सांगा ना, महाराष्ट्रात शेतकरी वर्ग किती आहे? बरोबर आहे. मग आता 4-2 सरकार म्हणते 2.4 कोटीचे आहे पैसे देतो, मात्र त्याच्यातले ₹500 शेतकरी भगिनींना पडतात. मग अशा 40 लाख 20 लाख तर शेतकरी भगिनी निघतच असतील. मग विचार करा, सरकारचं इथं हजार हजार वाचत असतात. असं आहे, हे लॉजिकल आहे सगळं. यानंतर बघा, रक्षाबंधन विशेष आर्थिक भेट. आता रक्षाबंधनला आर्थिक भेट विशेष होणार आहे, ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे. आता कोणता हप्ता जे आहे तुम्हाला रक्षाबंधनला भेटणार आहे? 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधन निमित्त महिलांना आर्थिक आधार मिळणार. आता ही बातमी सकाळची आहे आणि आजच्या पेपरची आहे. मागील वर्षीप्रमाणे 2 महिन्यांचे एकत्र हप्ते ₹3000 मिळण्याची शक्यता, कारण ती आर्थिक तरतुदीनुसार त्यांनी सांगितलं आहे. रक्षाबंधनसारख्या सणानिमित्त जुलै व ऑगस्टचा हप्ता एकत्रितपणे जमा होऊ शकतो. याचा अर्थ काय आहे, म्हणजे जुलैचा आणि ऑगस्टचा हप्ता कधी भेटणार? आता बघा, जुलै संपली, जुलै संपली. जर तुम्हाला जुलैचाच आता हप्ता दिला तर तुम्हाला एक हप्ता भेटेल. मात्र मग ऑगस्टचा हप्ता काय 9 दिवसात गव्हर्नमेंट देणार आहे का? नाही देणार. मग मला एक सांगा, ऑगस्टचा हप्ता 9 दिवसात देणार नाही, मात्र रक्षाबंधनचं लाडक्या बहिणीसाठी लाडक्या भावाचं गिफ्ट काय असणार? विचार केला ना तुम्ही? ही जी बाब आहे ही मागच्या वेळेस सुद्धा घडली होती. म्हणजे मागच्या वेळेस सुद्धा असं झालं बघा, मागील वर्षाप्रमाणे 2 महिन्याचे एकत्र हप्ते. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जर हप्ते आत्ता दिले, समजा हे हप्ता आत्ता दिला तुमचा, ठीक आहे, ते जुलैचा, तर मग मात्र जुलैचा हप्ता आत्ता दिल्यानंतर 15 एक 9 दिवसामध्येच ऑगस्ट भरला सुद्धा नाही तर तुम्हाला कसा हप्ता भेटेल? मग मात्र तुम्हाला 9 तारखेला बोनस भेटेल 3000चं आणि हे 3000चं बोनस असेल लाडक्या बहिणीची ओवाळणी, जे लाडके भाऊ देतील. ठीक आहे, हा एक मुद्दा झाला. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या लोकांचं काय ज्यांना जून महिन्याचेच पैसे भेटले नाहीत. तुमच्याकडे पण येतो, तुम्हाला पण सविस्तर सांगतो. बघा, जून महिन्याचे पैसे ज्यांना भेटले नाही तर त्यांनाही काय होणार आहे हेही सांगतो. आता बघा, जुलै ऑगस्ट एकत्र हप्ता मिळणार का? मागील वर्षी 17 ऑगस्टला ₹3000 जुलै प्लस ऑगस्टचे भेटले होते. त्याच्यामुळे हे कन्फर्म समजा की जुलै ऑगस्ट एकत्र हप्ता भेटणार, कारण 9 ऑगस्टला जे आहे रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनचं गिफ्ट सरकारला द्यावंच लागतंय. यांचा 9 ऑगस्टला रोजी जे आहे रक्षाबंधन निमित्त एकत्र हप्ता होण्याची शक्यता आहे. अद्याप सरकारकडून घोषणा नाही, मात्र अनुभवानुसार शक्यता नाकारता येत नाही आणि 100% जे आहे शक्यता यांची खरी होणार, कारण यांच्या आर्थिक तरतुदीनुसारच यांची बातमी असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, ऑगस्टच्या 9 तारखेला ओवाळणी तुम्हाला काय देणार जर जुलैला हप्ता दिला तर. आता ही गोष्ट तुम्हाला कन्फर्म झाली की तुम्हाला 2 हप्ते सोबत भेटणार, जुलैचा आणि ऑगस्टचा, 1500 प्लस 1500 3000. पहिली गोष्ट. आता मात्र त्या बहिणींचं काय ज्या बहिणींना जे आहे ऑलरेडी भेटले, तर मात्र ज्या बहिणींना जूनचेच भेटले नाहीत त्यांच्यासाठी सांगतो, जूनचा हप्ता जे आहे तुम्हाला ह्या जुलैच्या 28 ते 5 ते 6 तारखेपर्यंत ऑगस्टच्या पडेल, नाहीतर मग त्यांच्यासोबत तुम्हाला ₹4500 येतील. बघा, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्यासोबत तुम्हालासुद्धा ज्यांचा ज्यांचा हप्ता राहिला आहे त्यांना ₹4500 येतील आणि ज्यांचं जे आहे रेग्युलर आहे त्यांना 3 येतील. त्याच्यामुळे तुम्हाला घाबरायची बिलकुलच गरज नाही. हप्ते रेग्युलरच येणार येतं. मात्र जूनला कव्हर जर करायचा असेल तर एकतर आत्ताच हप्ता सोडावा लागेल जून जुलैचा आणि मग ऑगस्टच्या महिन्यामध्ये त्यांना जे आहे कंटिन्यू करता येईल किंवा मग तिन्ही हप्ते त्यांचे थांबून ह्यांच्यासोबतच ₹4500 भेटतील. मात्र प्रत्येक लाडक्या बहिणीला पैसे भेटणार आहेत, त्याबद्दल चिंता करू नका. फक्त फॉर्म त्रुटीमध्ये निघाला नाही पाहिजे आणि आपलं काही उत्पन्न 2.5 लाखाच्या वर नाही आहे. 99% लाडक्या बहीण ज्या आहेत तर गरीब रेषेखालीच आहेत, त्यामुळे घाबरायची गरज नाही आहे आणि चिंता करायची पण गरज नाही आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर रोज आपण असेच लाडक्या बहिणीसाठी इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवतो, ज्यामध्ये आपण जे आहे रोजच्या अपडेट कव्हर करतो, लाडक्या बहिणीला अवेअर करतो. या सगळ्यासाठी जे आहे आपल्या अधिकृत चॅनलला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे, कारण तुम्हाला सगळी पहिल्यात माहिती लाडक्या बहिणीची इथेच भेटते. तर भेटूया पुढील भागामध्ये.